संधी नव्या नेतृत्वाला, आपल्या परिसराच्या विकासाला. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक 2026. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. जिल्हा परिषद पिंपळगाव गटातून अपक्ष अधिकृत उमेदवार श्री धीरज रघुनाथ पाटील यांची निशाणी आहे कब्बशी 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 कब्बशी. मतदार बंधू आणि भगिनींनो, आजकाल अनेक राजकीय पक्ष सत्तेच्या हव्यासापोटी आपली विचारधारा आणि तत्वे विसरलेली दिसतात. विरोधात असताना एक भूमिका आणि सत्तेत गेल्यावर दुसरी भूमिका, म्हणजे विरोधात तेच, सत्तेत तेच. सामान्य जनतेला वेड्यात काढण्याचे काम सातत्याने सुरू आहे. अखेर सगळे हे एकाच माळेचे मणी आहे हे आता स्पष्ट झाले आहे. म्हणून या धूर्त राजकीय पक्षांना बाजूला सारून अपक्ष प्रामाणिक आणि होतकरू उमेदवार श्री धीरज रघुनाथ पाटील यांना बहुमत देणे ही खरी गरज आहे. आपल्या परिसराचा खरा विकास साधायचा असेल तर स्वच्छ विचारांना आणि नव्या नेतृत्वाला संधी द्या. श्री धीरज रघुनाथ पाटील यांना बहुमताने निवडून द्या.
मी रात्रीचा दिसानी दिसाची रात सर्व समाजामध्ये रमिक्सा. आता उडवून टाका गुलाल, यांचा बहुमत आपलंच फिक्स आहे. आता उडवून टाका.
नको दारू नको मटण, आता दाबूया योग्य बटन. विकासाचा एकच नारा, पक्षापेक्षा अपक्ष बरा. आपलं मत विकासाला, प्रगतीला, शेतकऱ्यांच्या हिताला. आपलं मत फक्त आणि फक्त अपक्ष उमेदवार श्री धीरज रघुनाथ पाटील यांनाच. म्हणून कुणाच्याही भूलतापांना बळी न पडता येत्या 5 तारखेला जिल्हा परिषद पिंपळगाव गटातून अपक्ष अधिकृत उमेदवार श्री धीरज रघुनाथ पाटील यांच्या कब्बशी या निशाणीसमोरील बटन दाबा आणि यांना बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
पडू दे ठिणगी, लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हिरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.
लक्षात ठेवा, जिल्हा परिषद पिंपळगाव गटातून अपक्ष अधिकृत उमेदवार श्री धीरज रघुनाथ पाटील यांची निशाणी कब्बशी कब्बशी कब्बशी. लक्षात ठेवा, मतदान दिनांक 5 फेब्रुवारी 2026, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. संधी नव्या नेतृत्वाला, आपल्या भागाच्या विकासाला.
आता मैदान सोडायचं नाही, ए अनबान शान प्रतिष्ठेचा मान, आता मैदान सोडायचं ना. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. हे विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भिकाय. आता विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भिकाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा आपलाच हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुराळा.